अतिशय कुरकुरीत असे बोंबील फ्राय, बघताच तोंडाला पाणी सुटेल असे कुरकुरीत बोंबील. बघू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे आणि एकदम कुरकुरीत असे आहेत. खूप सोपे पद्धतीने बनवलेले आहेत. पाणी काढण्याची पद्धत एकदम सोपी वापरलेली आहे. अजिबात मेहनत करावी लागणार नाहीये. एकदम इझी पद्धतीने आज आपण Bombilche pani काढणार आहोत. तर तुम्ही कशा पद्धतीने Bombilche pani काढता तेही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने Bombilche pani काढले जाते, तर आपण ही पद्धत बघूया आज. तर नमस्कार मंडळी, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे ओले बोंबील आणलेले आहेत मी, असे साफ करून घेतलेले आहेत व्यवस्थित आणि स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण याचं पाणी काढण्यासाठी आहे ना मीठ आणि लिंबाचा वापर करणार आहोत. अर्ध लिंबू याच्यामध्ये आता आपण पिळून घेणार आहे आणि एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. आता या दोन्ही गोष्टी आहेत ना व्यवस्थित त्याला चोळून ठेवायच्यात. सगळीकडे लागतील अशा एकसारख्या आपण त्याला रगडून घ्यायचे चांगलं. सगळीकडे मीठ आणि लिंबू लागलं पाहिजे. आता आपण दुसऱ्या पद्धतीने पाणी काढायचं म्हटलं तर त्याच्यावर वजन ठेवा, हे ठेवा. तर ही पद्धत एकदम सोपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर याला सगळीकडे चोळून झाल्यानंतर आता याला आपण 10 मिनिटांसाठी आहे ना ठेवून द्यायचं आहे झाकण लावून. 10 मिनिटांनंतर आपण त्याला बघू शकता पाणी हे वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण हे थोडे थोडे बोंबील घेऊन आहे ना आता त्याला प्रेस करून आहे ना पाणी काढून घेऊया. शक्य आहे तेवढं प्रेस करायचंय, जास्त जोर नाही द्यायचा आहे. दाबून त्याला घ्यायचं आणि त्याचं पाणी बघा बरोबर खाली निघणार. बघू शकता आपले बोंबील पाणी सोडलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे घ्यायचं हातामध्ये थोडेसे बोंबील आणि त्याला प्रेस करायचं, जास्त दाबायचं नाहीये. तर अशा प्रकारे आपण हे बोंबलाचं पाणी वेगळं केलेलं आहे. तर तुम्ही ही ट्रिक नक्की वापरा, खूप इझी जाईल तुम्हाला. तर बघू शकता किती पाणी आपलं वेगळं झालेलं आहे. आता बोंबील आपले मस्त कुरकुरीत होणार. तर बघा बोंबील आपले बऱ्यापैकी आता कोरडे झालेले आहेत, खाली पाणी नाहीये. तर आता आपण पाणी ओतून दिलंय ना बोंबलाचं निघालेलं, तर त्याच्याबरोबर मीठ आणि लिंबूही गेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा आपण याच्यामध्ये लिंबू पिळायचे आणि मीठ घालायचे.
चवीप्रमाणे मीठ घ्या. थोडंसं कमी प्रमाणात घ्यायचं, कारण आपण आधी मीठ टाकलेलं असतं त्यामुळे थोडासा मिठाचा अंश त्याच्यामध्ये राहिलेला असतो. तर आता इथे मी पाव चमचा हळद घेतली आहे आणि इथे मी 2 चमचे लाल तिखट घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट वापरा. तर मी इथे 2 चमचे वापरले आहे. 1 चमचा मी काश्मीरी मिरची पावडर वापरणार आहे, त्याच्याने कलर छान येतो. तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तर नाही घेतलं तरी काही हरकत नाहीये. आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे संपूर्ण मसाले आपण आहे ना मिक्स करून घेऊया मच्छीला. सगळीकडे एकसारखे लागले पाहिजेत मसाले. बघू शकता तुम्ही आता आपण मसाले लावतोय तरी खाली अजिबात पाणी राहिलेलं नाहीये. आपलं मच्छीचं पाणी पूर्ण निघालेलं आहे. तर सगळीकडे असा एकसारखा आपण मसाला चोळून घेतला आहे. आता आपण याला मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे 10-15 मिनिटांसाठी. तर आपण याला झाकण लावून ठेवून देऊया. मसाला व्यवस्थित लागलाय, बघू शकता तुम्ही सगळीकडे लागलाय. आता आपण याला झाकण ठेवून 10-15 मिनिटांसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण दुसरीकडे कोटिंगची तयारी करूया. तर त्याच्यासाठी मी घेतला आहे पाव वाटी रवा आणि पाव वाटी तांदळाचं पीठ, थोडंसं लाल तिखट आणि मीठ, थोडंसं कोटिंगला पण टेस्ट येण्यासाठी. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता आपले बोंबील मस्त असे मुरले आहेत, सगळीकडे मसाला लागलेला आहे. तर आपण ह्या रवा आणि तांदळाच्या पिठामध्ये असे घोळवून आहेत ना आता पॅनमध्ये सोडायचे आहेत. आता माझं तेल गरम होतंय तोपर्यंत मी इथे बोंबील असे घोळवून ठेवते. पण जास्त वेळ असे घोळवून पण नाही ठेवायचे आहेत. शक्यतो तुम्ही असे घोळले पिठामध्ये की लगेच तुम्ही तेलात सोडा, कारण आपला रवा असतो ना तोही ओला होतो, त्यामुळे प्रॉब्लेम होतो थोडासा. तर शक्यतो तुम्ही पिठामध्ये घोळवायचं आणि लगेच तेलात सोडायचं. आता सोडताना एक काळजी घ्यायची आहे की एकदम जवळजवळ ठेवायचे नाहीत बोंबील, नाहीतर ते एकमेकांना चिटकून जातात. अशा पद्धतीने ठेवायचे, मध्ये मध्ये गॅप राहिला पाहिजे थोडासा. जास्त चिटकले की मग ते काढताना हलवताना प्रॉब्लेमही होतो आणि बोंबील आपले फुटतात.
अशा पद्धतीने आपण बोंबील टाकून घेतलेत. आता त्याला लगेच हलवायचं पण नाहीये, पूर्ण त्याला खालची बाजू परतली गेली पाहिजे तेव्हाच तुम्ही त्याला उलटे करायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, जेव्हा ते जागा सोडायला लागले तेव्हाच आपण त्याला उलटं करायला घेतलेलं आहे. तर आपण एक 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 आता उलटं करून घेऊया. बोंबील करताना खूप काळजीपूर्वक करावे लागतात, कारण ते फुटण्याची शक्यता असते. थोडेसे पेशन्स ठेवायचे असतात, घाईघाईने हलवून उपयोग नाही यांना. जेव्हा एक बाजूने चांगले व्यवस्थित फ्राय झालेले आहेत हे कळल्यानंतरच आपण त्याला पुन्हा थोडेसे उलटे करून फ्राय करून घेणार आहोत, म्हणजे छान असे क्रिस्पी होतील. लगेच काढले तर नरमही होतात ते, त्याच्यामुळे आपल्याला जर क्रिस्पी हवे असतील ना तर त्याला थोड्या थोड्या मिनिटांनी उलटे वगैरे करून घ्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमवरच बोंबील फ्राय करायचे आहेत, एकदम लो गॅसवर करायचे नाही आहेत, नाहीतर आपले असे कुरकुरीत होणार नाहीत. तर बघू शकता आपले बोंबील किती छान झालेले आहेत आणि कलरही खूप सुंदर आलेला आहे. तर कसे मस्त कुरकुरीत झाले आहेत आणि टेस्टही खूप छान लागते अशा पद्धतीने केल्याने. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट्स नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.